संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद दिल्लीतल्या साहित्य संमेलनात उमटले आहेत, तर सुरक्षेच्या कारणास्तव महाराष्ट्रातनं कर्नाटकात जाणाऱ्या बसेस थांबवण्यात आलेल्या आहेत. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची पंतप्रधानांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ट्रम्प यांनी भारताला आणखी 2 कोटी डॉलर्सचा निधी दिल्याचा पुनरुच्चार केलाय. तर आज होणारे भारत आणि पाकिस्तान या क्रिकेट संघांमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी लढत. मराठीतला विनोदाचा बादशाह लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनावर पहिल्यांदाच अशोक सराफ व्यक्त झाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 फेब्रुवारी, वार रविवार. पॉडकास्टच्या पहिल्या बातमीत ऐकूयात दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद उमटले आहेत. त्याबद्दल सोमनाथ सूर्यवंशी या विद्यार्थ्याचा मृत्यू तसंच सरपंच संतोष देशमुख यांचा खून आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचे पडसाद अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात उमटले. मराठवाडा साहित्य परिषदेनं या संदर्भात मांडलेल्या ठरावावरनं साहित्य महामंडळाच्या बैठकीत खडाजंगी झाली आहे. महामंडळ हा ठराव स्वीकार करून समारोपावेळी मांडणार का हे मात्र रविवारी स्पष्ट होणार आहे. संमेलनाच्या समारोपाच्या पूर्वसंध्येला झालेल्या महामंडळाच्या बैठकीत संमेलनात मांडण्यात आलेल्या ठरावांवर चर्चा केली जात असते. या बैठकीमध्ये मराठवाडा साहित्य परिषदेनं सध्या गाजत असलेल्या मराठवाड्याच्या प्रश्नांसंबंधीचा ठराव मांडला. सोमनाथ सूर्यवंशी या विद्यार्थ्याचा मृत्यू तसंच सरपंच संतोष देशमुख यांचा भर दिवसा केलेला खून, गाजत असलेला मंत्र्यांचा भ्रष्टाचार, मंत्र्यांच्या हस्तकाची खंडणीखोरी हे मराठवाड्याला लागलेलं ग्रहण आहे. पण या घटना हिमनगाचं केवळ टोक असूनही देशातही मणिपूर सारख्या ठिकाणीही हेच घडतंय. यावर ठिकठिकाणची सरकारं केवळ बोलघेवडेपणा आणि पक्षपातीपणा करतायत. हे चित्र बदलण्यासाठी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री स्वपक्षीय राजकारणाचा विचार न करता ही गुंडगिरी संपवण्याची हमी देण्याची मागणी हे संमेलन करतंय असं या ठरावात म्हणण्यात आलंय. मात्र हा ठराव स्वीकारण्यास महामंडळ फारसं उत्सुक नव्हतं. आपण केवळ साहित्यिक विषयांवर बोलूयात, सामाजिक राजकीय विषयांवर नको अशी भूमिका महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. त्यावर उत्तर देताना मराठवाडा साहित्य परिषदेनं संमेलनात राजकीय सामाजिक विषयांवरील परिसंवाद घेतले जातात, मग ठराव का नकोत?
आम्ही प्रतिनिधित्व करत असलेल्या मराठवाड्यातल्या जनतेचे प्रश्न मांडण्याची आमची जबाबदारी आहे, अशी भूमिका यावेळी त्यांनी मांडली आहे. त्यावर हा ठराव सौम्य शब्दात मांडण्याचा प्रस्ताव पुढे आला. मात्र मराठवाडा साहित्य परिषदेनं त्यास नकार दिला. त्यामुळे आता महामंडळ हा ठराव स्वीकारणार की नाकारणार अथवा सौम्य शब्दात मांडणार हे रविवारी समारोप सोहळ्यात स्पष्ट होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्याच्या ST buses कर्नाटकात सोडण्यास तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. त्याबद्दल काल रात्री कर्नाटकातल्या चित्रदुर्ग इथे महाराष्ट्रातल्या ST bus चालकांना काही समाजकंटकांनी धक्काबुक्की करून काळं फासल्याची घटना घडली होती आणि याचं पर्यावसन पुण्यात कर्नाटकची बस फोडण्यात झालं होतं. पण प्रवासी आणि आमच्या कर्मचाऱ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन अनिश्चित काळासाठी कोल्हापूर विभागातनं कर्नाटककडे जाणाऱ्या ST buses रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार यांनी हे निर्देश दिले आहेत. दरम्यान परिवहन मंत्र्यांनी या घटनेत जखमी झालेले चालक भास्कर जाधव यांच्याशी फोनवरनं संवादही साधला आणि घटनेचा तपशील जाणून घेतला. तसंच आम्ही आपल्या पाठीशी असल्याची ग्वाही देखील दिली आहे. जोपर्यंत कर्नाटकातलं सरकार हे महाराष्ट्र शासनाशी या विषयावर चर्चा करत नाही तोपर्यंत त्या भागातील महाराष्ट्राच्या ST buses बंद राहतील असा इशारा सुद्धा देण्यात आला. तर 21 फेब्रुवारीच्या रात्री 9:10 मुंबई आगारावरची बस बंगळुरू इथनं मुंबईत येत असताना चित्रदुर्गजवळ तथाकथित कर्नाटक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बस व बस चालकाला काळं फासलं होतं. तसंच चालक भास्कर जाधव यांना मारहाण देखील करण्यात आली होती. त्यानंतर वरिष्ठांच्या सूचनेनुसार त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. दरम्यान सीमावर्ती भागातला तणाव लक्षात घेता परिवहन मंत्री सरनाईक यांनी प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कोल्हापुरातनं कर्नाटकात जाणाऱ्या ST buses रद्द करण्याचे निर्देश दिले. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर शक्तिकांत दास यांची पंतप्रधानांचे दुसऱ्या क्रमांकाचे मुख्य सचिव म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल शक्तिकांत दास यांनी डिसेंबर 2018 मध्ये रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून कार्यभार हाती घेतला होता. 6 वर्षांच्या सेवेनंतर डिसेंबर 2024 मध्ये त्यांचा कार्यकाळ संपला होता. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती विषयक समितीनं दास यांची पंतप्रधानांचे दुसऱ्या क्रमांकाचे मुख्य सचिव म्हणून नेमणूक केली आहे. मूळचे ओडिसाचे असलेले दास हे 1980च्या तमिळनाडू बॅचचे IAS अधिकारी आहेत. केंद्र आणि तमिळनाडू सरकारमधल्या अनेक महत्त्वपूर्ण पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. केंद्र वित्त सचिव, आर्थिक घडामोडी विषयक समितीचे सचिव, खत आणि रसायन खात्याचे सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून दास यांची कामगिरी उल्लेखनीय ठरली होती.
उर्जित पटेल यांनी गव्हर्नर पदाचा अचानक राजीनामा दिल्यानंतर अनपेक्षितपणे दास यांची या पदावर नेमणूक करण्यात आली होती. पहिल्या नेमणुकीचा कार्यकाळ संपल्यानंतर दास यांना 2021 साली दुसऱ्यांदा संधी देण्यात आली. कोरोना संकट काळात दास यांच्या नेतृत्वाखाली आरबीआयनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. दरम्यान सरकारनं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subrahmanyam यांचा कार्यकाळ एका वर्षानं वाढवला. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात आंतरराष्ट्रीय घडामोडींवरील. अमेरिकेच्या एजन्सी फॉर इंटरनॅशनल डेव्हलपमेंट चा 2.1 कोटी डॉलर्सचा निधी भारतालाच दिल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा सांगितलंय. यावेळी त्यांनी दिलेल्या निधीविषयी भारत आणि पंतप्रधान मोदी यांचं नावही त्यांनी घेतलंय. त्यामुळे या निधीवरनं केंद्र सरकार आणि विरोधी पक्षांमधील शाब्दिक द्वंद्व आता आणखी तीव्र झालंय. ट्रम्प यांनी तिसऱ्यांदा भारताला निवडणुकीच्या प्रकल्पासाठी निधी देण्यात आल्याचं म्हटलंय. याआधी भारताला 2.1 कोटी डॉलर्सचा निधी दिल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. भारतीय लष्करामध्ये आता आमूलाग्र बदल होणार आहेत त्याबद्दल. नव्या ड्रोन्स आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे युद्धनीतीच्या स्वरूपात आमूलाग्र बदल होऊ लागलेला आहे. त्यातच आता भारतीय लष्कर देखील कात टाकणार आहे. तोफखान्याच्या आधुनिकीकरणासोबतच सध्या लष्कराकडे असलेल्या रडार प्रणालीची कार्यक्षमता वाढवण्यात येणार आहे. विमानभेदी तोफांसाठी अधिक प्रभावशाली दारुगोळा वापरण्यात येणार आहे. येत्या काळात अतिजलद गतीनं प्रतिहल्ला करणाऱ्या आणि जमिनीवरनं हवेत मारा करण्याची क्षमता असणाऱ्या प्रणालीसाठी 4 ते 5 महिन्यांमध्ये नवं कंत्राट जारी करण्याची शक्यता आहे. मोठ्या तोफखान्यांची फॅशन आता पुन्हा आली असून हा तोफखाना दारुगोळ्यांचा प्रभावी वापर करू शकतो असं लष्कराच्या एअर डिफेन्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल सुमेर इव्हान डी कुन्हा यांनी सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात आज रंगणाऱ्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याची. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान संघात सामना रंगतोय. दुपारी 2:30 वाजता दुबईमध्ये सामन्याला सुरुवात होणार आहे. बऱ्याच कालावधीनंतर भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ एकमेकांसमोर येणार असल्यामुळे टीम इंडियाच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पण हा सामना कसा असेल आणि यात कुणाचं पारडं जड असेल याविषयी ऐकूयात प्रणालीकडनं.
ज्या सामन्याची वाट फॅन्स आवर्जून पाहत असतात तो सामना म्हणजे भारत पाकिस्तान. या सामन्याआधी एक वेगळंच वातावरण तयार झालेलं असतं आणि आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये हा सामना आज होतोय म्हणजे सुपर संडे असणार आहे. तर या सामन्याबद्दल सांगायचं झालं तर जी दुबईची खेळपट्टी आहे ती पहिल्या सामन्यामध्ये स्लो असल्याचं दिसून आले, त्यामुळे या सामन्यातही बॉलर्सचंच वर्चस्व दिसण्याची शक्यता आहे आणि विशेषतः स्पिनर्सचं. संघांच्या फॉर्मबद्दल सांगायचं झालं तर भारताने बांगलादेशला पहिल्या सामन्यात पराभूत केले आणि मोठ्या फरकानं पराभूत केले, त्यामुळे भारताचा आत्मविश्वास वाढलेला असेल.
पाकिस्तानसाठी मात्र ही करो वा मरोचीच लढाई आहे. त्यांनी पहिल्या सामन्यात न्यूझीलंड विरुद्ध मोठा पराभव स्वीकारलाय, त्यामुळे स्पर्धेतलं आव्हान राखण्यासाठी त्यांना विजय गरजेचाच असणार आहे. तर भारतही सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी हा सामना जिंकण्यासाठीच उत्सुक असेल. पाकिस्तानला फखर जमान स्पर्धेतून बाहेर गेल्यानं धक्का बसलाय, पण तरीही भारतीय संघ पाकिस्तानला कमी समजण्याची चूक करणार नाही, कारण पाकिस्तानचे खेळाडूही फिरकी गोलंदाजी चांगले खेळू शकतात. या सामन्यातही भारताला कर्णधार रोहित शर्माकडून वेगवान सुरुवातीची अपेक्षा असेल, तर शुभमन गिलही चांगल्या फॉर्ममध्ये, विराट कोहलीकडेही सर्वांचंच लक्ष असणार आहे आणि त्याचबरोबर भारताची जी डीप बॅटिंग आहे ती पाकिस्तानसाठी डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे आता या प्रेशर गेममध्ये कोणता संघ बाजी मारणार हे पाहायला फॅन्सलाही मजा येईल.
पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनावर अशोक सराफ यांनी पहिल्यांदाच बोलले आहेत त्याबद्दल. लक्ष्या आणि अशोक सराफ ही जोडी म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीला पडलेलं खरं तर एक गोड स्वप्न. अनेक वर्ष या जोडीनं मराठी जनांच्या मनावर राज्य केलं, पण अचानक एक दिवस लक्ष्या हे जग सोडून गेला आणि ही जोडी फुटली. पण आपल्या सर्वांच्या लाडक्या लक्ष्याच्या निधनाबद्दल आता अशोक सराफ यांनी पहिल्यांदाच भाष्य केलंय. एका मुलाखतीत बोलताना ते म्हणाले आहेत की लक्ष्मीकांत सोबत मी जवळपास 60 सिनेमे केलेत. माझी काम करण्याची एक स्टाईल आहे जी लक्ष्मीकांतला माहीत होती. त्याला माहिती होतं की मी कधी कुठला लाफ्टर घेणार आहे, त्यामुळे तो तयार असायचा. त्यामुळे आमचं टायमिंग चांगलं होतं. पण तो लवकर गेला. त्याची एक्झिट मनाला चटका लावणारी ठरली. लक्ष्याच्या गंभीर आजारपणामुळं आम्हाला थोडीशी कल्पना होतीच. त्याची एकूण अवस्था बघून त्याची तब्येत ढासळते हे पाहून वाटत होतं की हा जाणार आहे. पण तो फारच लवकर गेला. म्हणजे वयाच्या 52व्या वर्षी तो गेला. तो जर असता तर त्यानं अजून कितीतरी चांगलं काम केलं असतं. माझ्या बरोबरच असं नाही, इतर कुणासोबतही स्वतःचं वेगळं काहीतरी केलंच असतं. पण त्याला चान्सच मिळाला नाही, कारण त्याला जो आजार झाला होता त्यामुळं त्याची ताकद कमी झाली होती. अशी भावना अशोक सराफ यांनी लक्ष्याबद्दल व्यक्त केली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.